नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमधील आंब्याचे रायते आणि गोडी डाळ. आंब्याचे रायते बनवण्यासाठी इथे मी रायवळ आंबे धुवून घेतले आहेत. त्यात अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. रायते बनवण्यासाठी आंबे हे थोडे आंबट आणि गोड अशा चवीचे पाहिजेत. तीन शिट्टी झाल्यानंतर आंबे ताटात काढून थंड करून घ्यायचे आहेत. आंबे थंड झाल्यावर त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आंब्याची सालं काढून झाल्यानंतर सालीला लागलेला गर चमच्याच्या मदतीने थोडा थोडा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आंबा आपण वेगळा केलेला आहे आणि त्याची सालं जी आहेत ती फेकून द्यायची आहेत. वाटप बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात पाच लसूणच्या पाकळ्या घातल्या आहेत. पाच चमचे ताजं खोवलेलं खोबरं घेतलं आहे. अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धणे घातले आहेत. चार बेडगी मिरची पाण्यामध्ये भिजवून त्या घालायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता आपलं खोबऱ्याचं वाटप तयार आहे. टोप गरम करून पाच चमचे तेल घालायचं आहे. दोन लसणीच्या पाकळ्या ठेचून किंवा कापून घालायच्या आहेत. अर्धा चमचा राई आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता यामध्ये वाटून घेतलेली खोबरं आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. तेलामध्ये वाटप थोडं भाजल्यानंतर आंब्याचा पल्प घालायचा आहे. अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते पाणी मी यामध्ये घातलं आहे.
पाच चमचे गूळ घालायचं आहे. गुळाचं प्रमाण हे आंबे किती आंबट आहेत याच्यावर आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. छान उकळी आली की टेस्टी असं मालवणी पद्धतीमधील आंब्याचं रायतं तयार आहे. डाळ, भात, भाकरी कशाबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. मालवणी रायतं तयार आहे. आता मालवणी गोडी डाळ बनवूया. इथे मी एक पेला तूर डाळ कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. ह्या डाळीला चमच्याने किंवा रवीने घोटून घ्यायचं आहे. डाळीचं वाटप बनवण्यासाठी इथे मी चार मिरच्या मिक्सरच्या भांड्यात तोडून घातल्या आहेत. पाच चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. चमचाभर कोथिंबीरीची पानं घालायची आहेत. थोडासा पाण्याचा वापर करून छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही वाटून घेतलेली खोबऱ्याची पेस्ट शिजवलेल्या तूर डाळीमध्ये घालायची आहे. गरम टोपामध्ये पाच चमचे तेल घालायचं आहे. अर्धा चमचा राई घातली आहे. अर्धा चमचा जिरं घातला आहे. अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. अर्धा कांदा बारीक कापून घातला आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. हे सर्व जिन्नस तेलात चांगले भाजले की अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा मीठ घालायचं आहे. फोडणी चांगली भाजल्यानंतर तूर डाळ आणि वाटपाचं मिश्रण घालायचं आहे.
अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मालवणी डाळ ही घट्टसरच असते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. खूप सुंदर अशा चवीची मालवणी डाळ तयार आहे. खूप छान अशी मालवणी डाळ आणि आंब्याचं रायतं याची रेसिपी मी तुम्हाला दिली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.